नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होतील असं तोंडात टाकताच विरघळणारे रवा मैद्याचे लाडू बनवूया. तर आणि चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागणार आहेत. तर इथे लाडूसाठी लागणारे सर्व साहित्य तयार करून घेणार आहे. सर्वात आधी मी वाटीच्या प्रमाणात सर्व साहित्य काढून घेतलेले आहे आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक जे काही जिन्नस मी ॲड करणार आहे ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी आपले जे काही पोहे बनवतो नाश्त्यासाठी, जाड पोहे असतात, तर ते पोहे मी थोडंसं तुपातनं भाजून घेतले, थोडंसं हलकासा कलर चेंज होईपर्यंत, आणि गार झाल्यानंतर मिक्सरमधून छान असं त्याची बारीक पावडर करून घेतली. तर इथे मी दोन दोन वाटीच्या प्रमाणात सर्व बनवलेलं आहे. फक्त पोहे जे आहे तर अंदाजेच मी एक वाटी तयार होतील इतकी पावडर, तर जवळपास म्हणजे एक वाटी आणि थोडेसे वरती असे पोहे घेतले होते आणि ते भाजून त्याची पावडर करून घेतली. आणि त्यानंतर आता आपण पिठी साखर तयार करून घेणार आहोत. तर पिठी साखर तयार करतानाच मी जे काही आपले वेलदोडे असतात तर ते वेलदोडे मी ॲड करून पिठी साखर तयार करत असते. तर हीच वाटी जी आहे ती त्या वाटीच्या प्रमाणात मी सर्व समप्रमाणात सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर 2 वाटी रवा, 2 वाटी मैदा आणि 2 वाटी पिठी साखर आणि जे तुमच्यासोबत आधी सांगितलं की पोहे जे आहे तर ते एक वाटीच्या प्रमाणात पावडर तयार झालेली आहेत आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स आणि जवळपास अर्धा किलो असं तूप घेतलेलं आहे. तर तूप जसं जसं लागेल तसंच आपण टाकणार आहोत. सर्वात आधी मंद आचेवर कढई तापत ठेवली होती, तर 2 चमचे साजूक तूप त्यात घेऊया आणि त्यामध्ये 2 वाटी मैदा घालून घेऊया. मैदा आपल्याला मंद आचेवर भाजायचा आहे, कारण जेव्हा आपण फुल फ्लेमवर जेव्हा मैदा भाजतो तर तेव्हा काय होतं, वरतून तो पटकन लाल होतो आणि मधून कच्चाच राहतो आणि जेव्हा आपण लाडू खातो तर तेव्हा लाडू आपल्या टाळूला चिटकतो. अशी चूक होऊ नये म्हणून मस्त मैदा मंद आचेवर भाजायचा आहे. जवळपास मैदा भाजायला आपल्याला 10 ते 12 मिनिटं लागतात. आणि मैदा भाजत असताना अजून एक ट्रिक सांगते, तर कलर थोडासा हलकासा सोनेरी कलर होतो किंवा आपल्या उलटणीला तो चिटकत नाही, तरी आपल्याला कळतं की मैदा भाजला गेला आहे. आणि तिसरी अशी ट्रिक आहे, जेव्हा थोडासा आपला सुगंध पण दरवळतो मंदसा, तर त्यात आपल्याला कळून जातो की आपला मैदा छान असा भाजला गेला आहे. तर आता इथे मैदा भाजला गेलेला आहे आपला. तर आता एका ताटात मी काढून घेतलेला आहे मैदा. आणि हे जे काही लाडू बनवते आहे ना, तर ते मी माझ्या आईच्याच सांगण्यावरून बनवते आहे, कारण तिचं प्रमाण आहे सर्व. तर आता त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि त्यात आपण आता 2 वाटी रवा भाजून घेऊया. रवा सुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजायचा आहे.
आणि रव्याला सुद्धा सतत हलवत छान सोनेरी कलर येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर रवा सुद्धा आपण इथे 10 ते 12 मिनिटं मंद आचेवर भाजून घेणार आहे. तर एका साईडला आई रवा भाजते आणि दुसऱ्या साईडला मी आता जो काही आपण मैदा भाजला होता थोडासा गार झालेला आहे, तर तो एका चाळणीने चाळून घ्यायचा आहे. कारण जेव्हा आपण डायरेक्ट असं मैदा लाडूंमध्ये टाकला तर त्या गाठी राहून जातात आणि लाडू जेव्हा खातो तेव्हा त्या गाठीमध्ये येतात आणि लाडू पण व्यवस्थित वळत नाही. तर इथे गाठी मोडण्यासाठी मी मॅशर जे आहे पोटॅटो मॅशर, तर ते मी इथे यूज केलेलं आहे. कारण जेव्हा आपण तुपात भाजतो तर तेव्हा जास्त गाठी होतात आणि त्या पटकन मोडत नाही. तर इथे बऱ्यापैकी गाठी मॅशरने मी मोडलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण मस्त हाताने त्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकतात गाठी मोडायला किती त्रास होतोय. तर इथे आपण एक काम करू शकतो, जेव्हा आपण मैदा भाजतो ना तर थोडंसं कमी तुपात भाजलं ना तर इतक्या गाठी तयार होत नाही आणि पटकन असं चाळलं जातं. आणि याच्यापेक्षा थोडीशी जाड चाळणी घ्यायची आहे. तर इथे माझी चाळणी जी आहे ती थोडीशी बारीक असल्यामुळे लवकर गळत नव्हता. तर ज्या काही राहिलेल्या गाठी होत्या त्या आईने छान असं मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण 2 वाटी पिठी साखर घालून घेऊया. तर इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पिठी साखर घालू शकतात. कोणाला खूप गोड आवडतात म्हणून तुम्ही थोडीफार वाढवूही शकतात. कारण इथे मी 4 वाटीच्या प्रमाणात 2 वाटी रवा आणि 2 वाटी मैदा आणि 2 वाटी पिठी साखर असं यूज केलेलं आहे. तर तुम्हाला अजून गोड आवडत असेल तर थोडीशी साखर अर्धा वाटी वाढवू शकतात. आणि इथे बघा रवा पण आपला छान असा भाजला गेला आहे, तो पण मी ऍड करून घेतलेला आहे. आणि जेव्हा पिठी साखर तयार केली तेव्हाच मी 6 ते 7 वेलदोडे त्यातच बारीक करण्यासाठी टाकले होते. आणि आता आपण जे काही भाजलेले पोह्यांची जी पावडर बनवली होती तर ती पण थोडी तुपात परतून घेणार आहोत. जेव्हा आपण रव्या मैद्याचे लाडू बनवतो तर ते छान असे मऊसूत होतातच आणि त्यात जेव्हा आपण पोहे ऍड करतो, पोह्यांची जी पावडर असते भाजलेल्या पोह्यांची, तर ती ऍड केल्यानंतर इतके क्रिस्पी लागतात आणि खाताना जाणवतं की एकदम क्रंची काहीतरी लागतं मध्येच आणि खूप छान लागतात. एकदा तुम्ही ट्राय करा. आणि जेव्हा आपण रवा, मैदा आणि पोह्यांची जी पावडर बनवली होती ते जास्त तुपात भाजल्याने जेव्हा लाडूला आपल्याला तूप कमी लागतं. तर इथे जे काही ड्रायफ्रुट्स आपल्याला ऍड करायचे आहेत लाडूंमध्ये तर सर्वस्वी हे ऑप्शनल आहे, तर ते आपण तुपातनं थोडेसे भाजून घेणार आहोत. इथे आपलं सर्व साहित्य रेडी झालेलं आहे आणि रवा, मैदा, ड्रायफ्रुट्स आणि पिठी साखर वगैरे सर्व आपण एका परातीत घेऊन घेतले. आणि इथे जवळपास अर्धा किलो तूप होते. रवा, मैदा आणि जे काही आपली पोह्यांची पावडर वगैरे आहे तर पिठी साखर हे सर्व मिळून आपले 1 किलोच्याही वरती आपले जे काही लाडू आहेत ते जाणार आहेत. कारण जे काही वाटीचं प्रमाण आहे तर ते 2 वाट्या घेतलं तर अर्धा किलो रवा होतो, अर्धा किलो मैदा होतो आणि अर्धा किलो पिठी साखर. तर असं जर बघितलं तर आपण जवळपास 1.5 किलो आणि त्याच्या पण वरती थोडेसे लाडू जाणार आहेत हे. आणि त्याला फक्त लागणार आहे अर्धा किलो तूप आणि त्यातही थोडंसं उरणार आहे. तर तुम्ही बघू शकता कमी असे तूप लागलेले आहेत, कारण आपण सर्व छान असं जास्त तुपात आपण रवा मैदा भाजलेला आहे म्हणून आपल्याला इथे थोडंसं कमी तूप लागतं. तर इथे तूप टाकल्यानंतर एकसारखं छान असं ते जे काही मिश्रण आहे तर ते एकसारखं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघितलंच असणार किती सोप्या पद्धतीने आपण लाडू बनवलेले आहेत. तर इथे मिश्रण छान असं एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. तर हे लाडू जेव्हा बांधतो ना तर गरम, जितकं मिश्रण गरम असेल तेवढे पटकन लाडू वळतात आणि म्हणून मग इथे माझे लाडू जास्त असल्यामुळे आईच्या मदतीमुळे मला ते पटकन शक्य झालेलं आहे. तर इथे तुम्ही थोडेसे कमी प्रमाणात बनवा म्हणजे, आणि नाहीतर मिश्रण छान असं दाबून द्यायचं म्हणजे ते आतमध्ये गरम असतं आणि लाडू वाळायला पण आपल्याला सोपं होऊन जातं. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर अशा पद्धतीने आपले सोप्या पद्धतीने खूप छान असे लाडू तयार झालेले आहेत आणि बघू शकता 1.5 किलोच्या प्रमाणात आपले लाडू किती झालेले आहेत. तर ह्याच प्रमाणात तुम्ही दिवाळीसाठी सुद्धा लाडू बनवू शकता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.